मराठी अभिनेता, टाइमपास चित्रपट फेम प्रथमेश परब यांनी मुंबई लोकल या चित्रपटाच्या निमित्ताने सोमवारी पिंपळगाव बसवंत येथील हायस्कूलमध्ये जोरदार एंट्री करत विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी गुरुस्पर्श डॉक्युमेंटरी व मुंबई लोकल या चित्रपटाच्या पोस्टरचे प्रमोशन पिंपळगाव हायस्कूलमध्ये करण्यात आले. अभिनेता प्रथमेश परब यांच्या एंट्रीने विद्यार्थ्यांमध्ये मोठा आनंद यावेळी निर्माण झाला. याप्रसंगी निफाड एज्युकेशन संस्थेचे उपाध्यक्ष भास्करराव बनकर, BP पाटीलचे समन्वयक दिनेश अनारसे, सुनील भुतडा, रामराव बनकर, नितीन डोकळे, बबलू पाटील व इतर सदस्य आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुंबई लोकल चित्रपटाच्या सर्व टीमचा निफाड एज्युकेशन संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला.
पण नक्की जा आणि सर पण आज शो बघतात मला वाटतं, तर सरांना पण सिनेमा आवडेल अशी आशा आहे. सर, दोन शब्द.
आज या ठिकाणी मुंबई लोकल हा जो सिनेमा आहे, तो आपल्या नाशिकमधील सिटी सेंट्रल मॉलचं जे थिएटर आहे, त्या थिएटरमध्ये 1 तारखेला प्रदर्शित झाला. आपण आज आपल्याकडे प्रथमेश परब, ज्यांना काही दगडू या नावाने ओळख त्यांची कायमची जनतेच्या मनात आहे आणि आज या ठिकाणी खास तुमच्या आग्रहाखातर आपण संपूर्ण टीम, प्रथमेश परब हे अभिनेते आहे, नंतर संजय कुलकर्णी हे वडिलांच्या भूमिकेत आहे, निलेशजी राठी आमच्या मित्रांचे जावई आहेत, त्यांनी म्हणजे सुनीलजी भुतडा त्यांचे जावई आहेत, त्यांनी हा पिक्चर निर्माण केलेला आहे. प्राची राऊत प्रोड्युसर आहे, त्र्यंबकजी डागा आणि आमचे मित्र रवी आवारे. मी आपल्या सर्वांना आवाहन करेन, काही संधी आलेली आहे तुम्हाला, जर तुम्ही मागणी केली तर तुम्हाला कॉलेजकडनं जाण्यासाठी परवानगी पण मिळेल, परंतु हा सिनेमा आपण अवश्य बघावा अशी मी तुम्हाला संस्थेच्या वतीने आवाहन करतो, विनंती करतो. आणि या ठिकाणी आज प्रथमेश परब व त्यांची टीम आली, त्यांचं निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.